रुग्णालय की कब्रस्थान? उपचाराअभावी आई आणि बाळाचा मृत्यू, दोषींवर कारवाईची शिवसेनेची गर्जना. तालुक्यातील आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणामुळे पुन्हा एकदा गंभीर घटना घडली आहे. आसोला येथील सौ रीना विवेक शहारे यांना अठरा ऑगस्ट रोजी रात्री प्रसूती वेदना सुरू झाल्यानं लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात रात्री साडेनऊ वाजता दाखल करण्यात आलं. मात्र धक्कादायक बाब म्हणजे रात्रभर कोणताही उपचार न करण्यात आल्यानं परिस्थिती गंभीर झाली. सकाळी साडेसहा वाजता आपोआप डिलिव्हरी झाली आणि मुलगा जन्माला आला, परंतु योग्य उपचार न मिळाल्यानं बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर महिलेचा भंडारा इथं रेफर करण्यात रस्त्यात मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात संताप व्यक्त केला जात असून आरोग्य यंत्रणेवर गंभीर आरोप होत आहेत. या घटनेवर शिवसेना तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी तीव्र निषेध नोंदवत घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच ग्रामीण रुग्णालयातील ड्युटीवरील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते. कारवाई झाली नाही तर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत ओके, गोंदिया.